तुम्ही चांगले लोक निवडून दिले. इथं 8 जणांचा परिचय तुम्हाला करून दिला. यातील प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या सुखदुःखाची समजूत होणार आहे. मी तुम्हाला खात्री देतो, या पक्षाचा नेता म्हणून हे आमचे सगळे खासदार दिल्लीमध्ये जातील, तुमच्या प्रश्नाच्यासाठी सतत जागरूक राहतील. नवीन काही लोक आहेत, त्यासाठी त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर त्या ठिकाणी मी काही दिवस आहे. मलाही आता यंदाच्या वर्षी पार्लमेंट आणि विधानसभा इथं जाऊन 56 वर्ष पूर्ण होत आहे. आणखी किती वर्ष आहे? 56 वर्ष एकाही दिवसाची सुट्टी नाही, असं काम महाराष्ट्राच्या जनतेनं माझ्यावर सोपवलं. त्यामुळं मला जे काही या संबंधीचं ज्ञान असेल ते या 8 जणांच्या मागं कायमचं राहील आणि त्यांच्यामार्फत आज त्या ठिकाणी काम करून गेलं. सुदैवानं सुप्रिया आणि कोल्हे साहेब हे दोन्ही अनुभवी सदस्य आहेत. सुप्रियाची चौथी टर्म आहे, कोल्हे साहेबांची दुसरी टर्म आहे आणि संसदपटू म्हणून संसद संदर्भातला सन्मान हा या दोघांना मिळालेला आहे. त्या दोघांची मदत या नव्या सदस्यांना होईल आणि त्यांच्यामार्फत तुमच्या जिल्ह्याचे, तुमच्या मतदारसंघाचे, तुमच्या राज्याचे जे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते प्रभावीपणानं आज त्या ठिकाणी मांडले जातील. आणि म्हणून हे आठी लोक माझ्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान हे जे म्हणणं होतं, तसं हे महाराष्ट्राच्या जनतेचे अष्टप्रधान महाराष्ट्राच्या हिताची जपणूक करतील याची खात्री मी देतो.